गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. असेच भक्तिमय संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला लाईक करा. श्रीपाद श्री वल्लभ प्रभू म्हणतात, पृथ्वीवर अशी कोणती व्यक्ती नाही ज्याला समस्या नाही आणि पृथ्वीवर अशी कोणती समस्या नाही जिच्यावर उपाय नाही. समस्याबद्दल थोडा विचार केल्याने तुम्हाला मार्ग मिळणार. जीवन सोपे नसते. वेळ कधीच येत नाही परिपूर्ण. एक दिवस तुझे कर्म तुला भेटायला येईल. त्या दिवशी आश्चर्यचकित होऊ नकोस. कर्म हे पीक आहे, ते माणसाला प्रत्येक परिस्थितीत कापावे लागते. म्हणून नेहमी चांगले बियाणे पेरा, जेणेकरून पीक चांगले उगवेल. माचीच्या काडीला डोके असते पण मेंदू नसतो, त्यामुळे थोड्याशा संघर्षाने ते जळते. आपल्याला डोके आहे, मेंदूही आहे, मग आपण थोड्या थोड्या गोष्टीवरून का भडकतो? कोणाकडूनही सूट उगवण्यात वेळ वाया घालू नका, कारण जे तुम्हाला दुखावतात त्यांना त्यांच्या कर्माला सामोरे जावे लागेलच. माणूस दोन गोष्टी कधीच विसरू शकत नाही, आपल्या प्रियजनांकडून मिळालेला दुःख आणि अनोळखी व्यक्तीकडून मिळालेला आदर. या चार लोकांमध्ये तुम्ही बसता आणि इतरांबद्दल वाईट बोलता. तुम्ही जाताच तुमचेही वाईट बोलणे त्यांच्याकडे सुरू होईल. चांगल्या वेलेचा अहंकार हे वाईट वेलेला आमंत्रण देतो. जर तुम्हाला मेंढीच्या आत लपलेला लांडगा बघायचा असेल तर कधीतरी तुमच्या प्रियजनांकडून तुमचे हक्क मागण्याचा प्रयत्न करा. एकमेकांच्या चुका सहन करण्यातच खऱ्या नात्याचे सौंदर्य असते, कारण जर तुम्ही उणीव नसलेली व्यक्ती शोधत बसाल तर तुम्ही आयुष्यभर एकटे पडाल. जर कोणी तुमचे नुकसान केले तर ते त्यांचे कर्म आहेत. तुम्ही कोणाचे नुकसान करू नका, हा तुमचा धर्म आहे असे विचार करा. बाकी पाहायला परमेश्वर आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा, भाग्यवंत ठराल. व्हिडिओला लाईक करा आणि हा संदेश तुमच्या प्रियजनांना शेअर करा. कुंभार जेव्हा भांडी बनवतो तेव्हा तो बाहेरून जोरात थोपटतो आणि आतून त्याला प्रेमाने वळवतो. एक सुंदर बलवान व्यक्ती होण्यासाठी आपल्या कुंभारावर म्हणजे देवावर विश्वास ठेवा. तो आपल्याला सोडून देणार नाही. विश्वास असल्यास होय विश्वास आहे असे टाईप करा. तुमचे बंद नशिबाचे द्वार उघडले जातील.
गमावल्यावर कळते की ती वेळ, नाती, गोती किती मौल्यवान होती. जी इच्छा असूनही ती परत आणता येत नाही. तुमची किती फसवणूक झाली तरी देवाचे आशीर्वाद तुमच्यापासून कधीच हरवले जाऊ शकत नाही. निसर्ग एखाद्याला विश्वासघात केल्याबद्दल शिक्षा देतो तेव्हा लक्षात ठेवा की ते माणसाला रडवण्यात देखील असक्षम करते. बोलणे तर सोडूनच द्या. ज्या नात्यात विष विरघळलेले आहे ती नाती अमृत घोलूनही गोड करता येत नाही. ज्यांच्यामुळे आपल्याला रडवले जाते त्यांच्यापेक्षा खोलवर नातं नाही आणि जे आपल्याला रडवून सोडतात, दुर्लक्ष करतात त्यांच्यापेक्षा दुबळे नाते कोणतेच नाही. ज्याला तुमच्या शब्दाची किंमत नाही. कुणाचा संयमही तुमचा नाश करू शकतो. म्हणून कुणाला खोटी आशा देऊन कुणाला संयम पाळायला लावू नका, कारण त्यांचा संयमही तुमचा नाश करू शकतो. तुम्ही किती महान बुद्धिमान असाल तरीही सामान्य माणसाला फसवल्यानेही तुमच्या विनाशाचे दरवाजे उघडतात हे लक्षात ठेवा. नेहमी उच्च ध्येय ठेवा, पूर्ण करण्यासाठी नेहमी प्रयत्नशील राहा. जीवनात किती वाईट प्रसंग येऊ द्या, चांगलं वागणं कधी सोडू नका. विजय हा नेहमी सत्याचा होतो. समुद्रात किती मोठे वादळ आले तरीही समुद्र आपली शांतता कधी सोडत नाही. आयुष्यात कुठल्याही परिस्थितीत सुखी राहण्याचा प्रयत्न करा. दुःखी राहिल्याने उद्याचे प्रॉब्लेम सुटणार नाहीत, उलट आजचे सुखसुद्धा निघून जाईल. दोष लपवला की तो मोठा होतो आणि कबूल केला की तो नाहीसा होतो. कालानुसार बदललात नाही तर काल तुम्हाला बदलून टाकेल. जी माणसं आपला विचार बदलू शकत नाही ती आयुष्यात काही करू शकत नाही. वाया घालवलेला वेळ आपलं भविष्य बिघडवत असतो. नेहमी तत्पर राहा, बेसावध आयुष्य जगू नका. वागण्यात खोटेपणा नसला की जगण्यात मोठेपणा मिळवता येईल. कुणालाच कमी समजू नका. ज्याला तुम्ही काच समजत असाल तो हिरासुद्धा असू शकतो. कष्ट ही अशी एक चावी आहे जी नशिबात नसलेल्या गोष्टीचे दरवाजे उघडते. प्रेम सर्वांवर करा, श्रद्धा फक्त परमेश्वरावर ठेवा. कधी कधी आपण ज्यांच्यावर खूप प्रेम करतो तीच माणसं आपल्यापासून खूप दूर जातात. लोकांना सुंदर विचार नाही तर सुंदर चेहरे आवडतात. मनाचे दरवाजे नेहमी खुले ठेवा. ज्ञानाचा प्रकाश कोठून आणि कधी येईल हे सांगता येत नाही. संकट टाळणे माणसाच्या हाती नसतं, पण संकटाचा सामना करणे हे माणसाच्या हाती असतं. तुम्ही न घाबरता संकटांना सामोरे जा. श्रीपाद श्री वल्लभ नक्कीच तुमची साथ देतील आणि विजय तुमचाच असेल. हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हाला खूप खूप धन्यवाद. शेवटी तुमच्या सर्वांच्या मनोकामना पूर्ण हो हीच श्रीपाद प्रभूंच्या चरणी प्रार्थना.